नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता इथे पुढचा घटक बघा, एकरेषीय एक समान व नैक समान गती हा घटक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आता त्या संदर्भात आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की गाडीचा वेग आणि चाल आणि दिशा यांचा परस्पर संबंध आहे. गाडी म्हणा किंवा आपले चालणेसुद्धा, ह्यासुद्धा गोष्टींचा, म्हणजे थोडक्यामध्ये काय की चाल, वेग आणि दिशा यांचा परस्पर संबंध आहे. आता तो आपल्याला काय तोच आपण काय करणार आहोत या उदाहरणाच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता इथे हे अमर, अकबर आणि अँथनी हे काय करतायत, स्वतंत्र स्वतःच्या प्रत्येकाच्या आपापल्या गाडीमधून ते प्रवास करतायत. त्यांनी वेगवेगळ्या कालावधीत कापलेली अंतरं खाली इथे ह्या सारणीमध्ये आपल्याला त्यांनी दिलेली आहे, आता ते आपण अभ्यासणार आहोत. मग आता इथे त्यांनी ही घड्याळाची वेळ दिली आहे. अमर, अकबर आणि अँथनी यांनी किलोमीटरमध्ये जे अंतर कापलेलं आहे ते इथे आपल्याला त्यांनी दिलेलं आहे आणि घड्याळाची वेळ इथे दिलेली आहे. आता सकाळी 5 वाजता त्यांनी समजा एका ठिकाणी त्यांना जायचं आहे कुठेतरी प्रवासाला आणि तिथे जाण्यासाठी त्यांनी सकाळची 5 वाजताची वेळ निर्धारित केली की आपापल्या घरामधून आपापल्या वाहनातून आपण सकाळी पहाटे 5 वाजता एका ठराविक ठिकाणी जाण्यासाठी निघायचं आहे. मग ते त्यांच्या त्यांच्या घरात सकाळी 5 वाजता गाडीत बसले. त्यावेळेला गाडी सुरू नव्हती, तिने प्रवासाला सुरुवात केलेली नव्हती. त्यावेळी ते किती अंतर होते, 0 किलोमीटर, म्हणजे ते फक्त गाडीत बसलेले होते. त्यानंतर त्यांनी 5 वाजता जेव्हा गाडी चालू केली त्यावेळेचं किलोमीटरमधलं अंतर 0. मग त्यानंतर 5:30 वाजेपर्यंत त्यांनी त्यातल्या अमरनी 20 किलोमीटर अंतर अर्ध्या तासामध्ये कापलं. त्याच अर्ध्या तासामध्ये अकबरने काय केलं, 18 किलोमीटरचं अंतर कापलं आणि अँथनीने 14 किलोमीटर त्या अर्ध्या तासामध्ये अंतर कापलं. इथे तुम्हाला ते दिसतंय प्रत्येकाचे. आता म्हणजे प्रत्येकी अर्ध्या तासात त्यांनी पुढे ही सगळी अंतरं त्यांनी कापलेली दाखवलेली आहे. तर यात एक गोष्ट आपण जर नीट बघितली तर आपल्याला कळतं की ह्या अमरने काय केलेलं आहे, त्याचा वेग जो आहे तो एक समान ठेवलेला आहे. म्हणजे पहाटे 5:30 वाजता जर तो 20 किलोमीटर अंतर त्याच्या घरापासून एका ठिकाणापर्यंत आला तर ते पुढच्या अर्ध्या तासामध्ये तो 40 किलोमीटर आला, म्हणजे आणखीन 20 किलोमीटर, म्हणजे 20 आणि 20 किती झाले? 40 किलोमीटर. असं करत करत तो 6:30 वाजता 60 किलोमीटर, म्हणजे आणखीन 20 किलोमीटर पुढे आला. म्हणजे तो एकूण कितीला आला? अडीच तासामध्ये 60 किलोमीटर आला. असंच करत तो 8 वाजेपर्यंत 120 किलोमीटर अंतर तो त्याने पार केलं. पण त्याचा वेग काय आहे? समान आहे आणि एकाच दिशेने आहे. त्यानंतर अकबरने काय केलेलं आहे? पहिल्या अर्ध्या तासात तो काय झाला? 18 किलोमीटर आला. त्याच्या पुढच्या अर्ध्या तासात तो 36 किलोमीटर आला आणि त्याच्या पुढच्या अर्ध्या तासात तो 42 किलोमीटर आला. म्हणजे 36 आणि 42 म्हणजे किती होतात? 6च किलोमीटर त्यांनी, म्हणजे त्याचा वेग त्यांनी काय केलेला आहे? कमी केलेला आहे. म्हणून तो पुढची 18च्या म्हणजे पुढच्या 12 किलोमीटरचा जे अंतर त्यांनी अजून कापायला पाहिजे होतं ते त्यांनी काय केलं? फक्त 6 किलोमीटर त्यांनी कापलेलं आहे. मग आता ते भरून काढण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे? पुढचे जे चौथ्या भागातले, म्हणजे जर आपण भाग पाडले अर्ध्या अर्ध्या तासाचे, तर चौथ्या भागातल्या अर्ध्या तासात त्यांनी काय केले? मग ते 70 किलोमीटर अंतर तो आलेला आहे. म्हणजे त्यातही त्यांनी किती 2 किलोमीटर कमी झाला तो तसा आहे. त्यानंतर ते जर पुढच्या मग त्यांनी काय केलेलं आहे, इथे पण तो कमी वेळ त्या म्हणजे वेळ ड्रायव्हिंग केलं त्यांनी, वेग त्याचा कमी ठेवला चालवण्याचा. आपण त्याच्या पाचव्या भागामध्ये त्यांनी काय केलेलं आहे? 95 किलोमीटर तो गेलेला आहे. म्हणजेच काय झालं, त्याचा वेग त्यांनी काय केला? वाढवला. म्हणजे ह्या दोन ठिकाणी त्यांनी त्याचा वेग कमी केला आणि ह्या ठिकाणी त्यांनी त्याचा वेग वाढवला आणि शेवटच्या स्थानात तो काय झाला? शेवटच्या अर्ध्या तासामध्ये म्हणजे 8 वाजेपर्यंत तो काय झाला? 120 किलोमीटर पोहोचला. म्हणजे त्यांनी त्याचा वेग मॅनेज केला, त्याचा जो काही चाल होती, वेग होती ती त्यांनी मॅनेज केली आणि तो तेवढ्या 120 किलोमीटरपर्यंत पोहोचला 8 वाजेपर्यंत. पण अँथनीचं काय झालेलं आहे, त्यांनी तो वेग त्याचा समानच ठेवला. आता इथे हा तुम्हाला 14चा पाढाच दिसतोय, 14 2 28, 14 3 42, 14 चौक 56, 14 5 70, 14 6 84. म्हणजे त्यात अँथनीने काय केलेलं आहे, 14 किलोमीटर प्रत्येक अर्ध्या तासाला जायचं हे त्याचं त्यांनी ठरवलं आणि तेवढाच वेग तो 8 वाजे त्यांनी एक समान वेग ठेवला, चाल पण एक समान ठेवली आणि तो फक्त 84 किलोमीटर 8 वाजेपर्यंत पोहोचला. म्हणजे याच्यातून आपल्याला लक्षात येतं की वेग, चाल आणि दिशा यांचा परस्पर संबंध आहे. म्हणजे इथे हा समान वेगाने 8 वाजेपर्यंत यांनी ठरवलं की किती किलोमीटर आपण अर्ध्या तासात गेलं, म्हणजे आपल्याला वेग वाढवावा लागणार नाही किंवा कमी करावं लागणार नाही. तसं अँथनीने नाही केलं, त्यांनी वेगामध्ये कमी जास्त केलं आणि ह्याने पण ह्याचा वेग समानच ठेवला, फक्त तो कमी किलोमीटर त्याने अंतर पार केलं. आता इथे काही प्रश्न त्यांनी खाली तुम्हाला दिलेले आहेत, त्या प्रश्नांची तुम्ही ह्या सारणीनुसार इथे तुम्ही उत्तरं लिहू शकता. आता इथे ही एक समान गतीची व्याख्या आहे. जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एक समान गती म्हणतात. म्हणजेच इथे ह्या अमरने जे अंतर कापलेलं आहे ते काय आहे? एक समान गती, कारण एक समान कालावधी आहे की नाही प्रत्येक ठिकाणी. कालावधी म्हणजे काय? वेळ. 5, 5.5 म्हणजे अर्धा, 5.5 ते 6 म्हणजे अर्धा तास. आणि समान अंतरात, अंतर पण किती? अर्धा अर्धा किलोमीटरच्या अंतरामध्ये, 20-20 किलोमीटरच्या अंतरामध्ये त्यांनी ते अंतर कापलेले आहे. म्हणजे त्याला काय म्हणतात? एक समान गती असे म्हणतात. हे झाले ह्या एक समान गतीचं व्याख्या. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.